नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशीचं राशी भविष्य. तर वृषभ राशी 24 जानेवारीनंतर सर्वात मोठी खुशखबरी जीवनात पहिल्यांदाच मिळणार आहे. ती खुशखबरी काय असणार आहे? वृषभ राशीचे राशी भविष्य काय असणार आहे? चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमचं भाग्य तुम्हाला बरेच दिवस तपासत होतं. कधी कधी असं वाटत असेल की कोणीच माझ्यासोबत नाही, कधी संपणार हा संघर्षाचा काळ. पण आठवा, योद्ध्याला युद्धाशिवाय मुकुट मिळत नाही. तुमच्या कपाळावर सुखाचा मुखवटा आहे, फक्त योग्य वेळ यायची तो वाट पाहत आहे. तर पुढील 7 दिवस तुमच्या आयुष्यात पहिल्यांदाच इतकं प्रचंड भाग्य घेऊन येणार आहे की देव स्वतः म्हणेल, हे माझ्या वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमचे दिवस आलेले आहेत. कारण ग्रहांनी तुमच्यासाठी एक अद्भुत संयोग तयार केला आहे. शनी, गुरु सूर्योदयासारखा तेजाचा वर्षाव घेऊन येत आहेत आणि विश्व तुमच्याकडे मोठ्या संधी ढकलत आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला कमी समजलं, ज्यांनी तुमच्या मेहनतीची खिल्ली उडवली, तेच आता तुमच्यासमोर उभं राहून म्हणतील, वा, तू तर खूप मोठं काम केलंस. तुमच्या जीवनात एक नाही, दोन नाही, तर 3 मोठ्या अविश्वसनीय खुशखबऱ्या येणार आहेत. त्या कोणत्या? तर वृषभ राशी, तुम्ही अनेक वेदना सोसल्या, अनेकदा एकटं पडला, कधी हार मानली नाही. म्हणूनच विश्व आता तुमच्यासमोर नतमस्तक झालेलं आहे. या 7 दिवसात तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे. तुमच्या नावावर लोक अभिमान करतील, तुमचं कौतुक करतील आणि हा काळ तुमचा असणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या सुवर्णयुगात प्रवेश करणार आहात. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी चला तर मग सुरुवात करूया. पहिली खुशखबर, पैसा, लाभ, यशाचा वर्षाव. वृषभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक तंगी म्हणजे किती वेदनादायक असते ना, खूप जणांनी अनुभवलं आहे. जेव्हा एखादी गोष्ट विकत घ्यायची असते, पण खिशातले पैसे पाहून मन दडपून जातं, तेव्हा कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्याच्या असतात, पण परिस्थिती हातात नसते. तुमच्या मेहनतीला कमी लेखलं गेलं, तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले गेले. परिस्थिती अनेकदा तुमच्या विरुद्ध होती, पण देव देतो तेव्हा थोडं देत नाही, खूप देतो. आणि आता तीच वेळ आली आहे. शनी तुमच्या आर्थिक भविष्याचा नकाशा बदलत आहे. शनी मंत्रीभावात चालू असून गुरु लाभभावात शुभ फल देत आहे. चंद्राच्या याच योगामुळे अडकलेले पैसे परत मिळण्याची प्रबल शक्यता असणार आहे. आता पैसा तुमच्याकडे थांबणार नाही, तर तो पाण्याच्या प्रवाहासारखा वाहणार आहे. कसा? तर वेतनवाढ होणार, नवीन प्रोजेक्ट भेटणार, कॉन्ट्रॅक्ट मिळणार, बिझनेसमध्ये अचानक मोठी ऑर्डर मिळणार, परदेशातून फायदेशीर संपर्क, तुमची किंमत ओळखणारा नवा नियोक्ता, हे सगळं एकामागोमाग एक येऊ लागेल. ज्यांनी तुमची चेष्टा उडवली, काही होणार नाही तुझं, तेच लोक आता तुमच्या दारात उभं राहतील आणि तुमच्याकडे पाहून थक्क होतील.
संघर्ष संपला, यशाची सुरुवात झाली. करिअरमध्ये बदल. तर तुम्ही ज्या बदलाची वाट पाहत होता तो बदल आता दारात तुमचं दार ठोठावत असणार आहे. तुम्हाला थांबवणारे सगळे सत्याचे अडथळे आता हटू लागतील, कारण तुमच्या नावाचा मान सन्मान वाढेल, तुमच्या कामाची किंमत वाढेल, तुम्हाला योग्य ते स्थान मिळून विश्व तुमच्याकडे बघून म्हणेल, तू खूप सहन केलं, आता तुझं भाग्य जागं होणार आहे. दुसरी खुशखबर, प्रेमात पुन्हा प्रकाश उगवणार. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, प्रेम असलं की जीवन सुंदर होतं, पण कधी कधी गैरसमजुतीने, वेळेच्या अंतरामुळे ते प्रेमच दूर जातं. कधी कोणीतरी मनात खोलवर असतं, पण शब्द मात्र ओठांवर येत नाहीत. त्या व्यक्तीस सांगायचं असतं, तू माझ्यासाठी खूप खास आहेस, पण धैर्य मिळत नव्हतं. पण आता ग्रहस्थिती सांगते, मनाने जवळ येणारे जीव पुन्हा जवळ येणार आहेत. शुक्र आणि गुरुचा संयोग तुमच्या प्रेम जीवनात आनंदाचा प्रकाश पसरवणार आहे. ज्या नात्यात शांतता आली होती तिथं गोडी वाढेल, गैरसमजूत दूर होतील, एकमेकांना समजून घेण्याची नवीन सुरुवात होईल. नवीन संबंधाचीही शक्यता अत्यंत प्रबळ आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही मनातून विसरू शकला नाही, तीच व्यक्ती पुन्हा तुमच्या आयुष्यात हसत हसत येणार आहे. जर तुम्ही एकटे असाल तर तुमच्या मार्गात अचानक एक चांगली व्यक्ती येईल, जी तुमच्या जखमा भरून काढेल आणि तुमच्या मनाला प्रेमाचं कवच देईल. ज्यांना लग्नाच्या चांगल्या गाठी शोधत आहेत त्यांच्यासाठी हा योग अतिशय उत्तम आहे. कुटुंबाची मान्यता, आनंदाचा साजरा, अंगावर सोनेरी उधळण हे सर्व जवळ येणार आहे. तुम्ही ज्या प्रेमासाठी रडलात, ज्या आनंदासाठी प्रार्थना केली, त्या प्रेमकथेचे नवं पान आता लिहिलं जाणार आहे. ही वेळ एकमेकांना समजून घेण्याची, एकमेकांना धरून ठेवण्याची, तसेच एकमेकांच्या सोबतीने आयुष्य सुंदर करण्याची आहे. प्रेमात पुन्हा आशेची चांदणी उगवणार आहे आणि तुमच्या हृदयात पुन्हा सुखाचा सूर्योदय होणार आहे. तिसरी खुशखबर असणार आहे, प्रतिष्ठा आणि कीर्ती उंचवणार. वृषभ राशीच्या मित्रांनो, एखादा क्षण असा असतो की जीवनात जेव्हा आपली ओळखच आपलं भाग्य ठरवते, तेव्हा जे काम केलं, ते जे संघर्ष केले, ज्या वेदना मनात लपवल्या, ते राशीच्या पृथ्वीला नाही पण आकाशानं पाहिलेलं असतं. आणि म्हणूनच आता संपूर्ण जग तुमच्याकडे उत्सुकतेने बघणार आहे. गुरुचा लाभदायी दृष्टिकोन तुमच्या सन्मानात लाखपटीने भर टाकणार आहे. लोक ज्यांनी तुम्हाला एकवेळी कमी समजलं तेच आता तुमच्या कामाचं कौतुक करतील. व्यवस्थापनात तुमचं स्थान उंचावेल. समाजात नाव, सन्मान, प्रतिष्ठा वाढेल. तुमची ओळख एक विशेष व्यक्ती म्हणून निर्माण होईल.
जिथं तुम्ही पाऊल ठेवाल तिथं आदराची वायू तुमच्यासोबत वाहील. ज्या मंचावर तुम्ही उभं राहण्याचं स्वप्न बघितलं तो मंच तुमचा असणार आहे. आता बोलण्याला लोक कान देतील, कारण तुमच्या विचारांचं महत्त्व मिळालं आहे. तुमच्या यशाची चर्चा होईल आणि तुम्ही नक्की म्हणाल, देवाने योग्य वेळी द्यायचं म्हणून उशीर केला होता. तुमची चमक आता कोणीही थांबवू शकणार नाही. ज्या नोकरीत, व्यवसायात लोक दुर्लक्ष करत होते तेच लोक आता तुमच्या मार्गदर्शनाखाली येणार आहेत. पुरस्कार मिळणार, मान सन्मान मिळणार, मोठ्या व्यक्तीशी संपर्क, महत्त्वाची जबाबदारी, मोठ्या यशाची सुरुवात देखील होणार आहे. हे सगळं तुमच्यासाठी विश्वाने तयार करून ठेवलं होतं. तुम्ही आयुष्याच्या भव्य उंचीच्या दिशेने चालला आहात आणि आता यशाचं आकाश तुमचं होणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, आज आपण जाणून घेतलं तुमच्या आयुष्यातील येणाऱ्या 3 भव्य व अनोख्या खुशखबऱ्या. पैसा, प्रेम, प्रतिष्ठा. तुम्ही ज्या सुखाची अनेक वर्षे वाट पाहत होता ते सुख आता तुमच्या दरवाजावर उभं आहे. फक्त दार उघडण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, विश्व तुमच्या बाजूने काम करत आहे. देव तुमचं नाव घेऊन आशीर्वाद देत आहे आणि तुमच्या मेहनतीने नशिबाला नमायला भाग पाडलं आहे. तर यापुढील 7 दिवसात तुमचं जीवन नव्या अध्यायात प्रवेश करणार आहे आणि त्या अध्यायाचं नाव असणार आहे फक्त विजय, समाधान आणि नवे स्वप्न. तर प्रत्येक भविष्यवाणी तुमच्या हृदयाची आशा, शक्ती आणि आत्मविश्वास पेरत असते. माझी एकच विनंती आहे की तुमच्या मेहनतीवर आणि नशिबावर विश्वास ठेवा, कारण आता तुमचा विजय निश्चित असणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये वृषभ राशी तुमचं भविष्यवाणी घेऊन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.